नमस्कार सर्वांना, नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी माझ्या गावाला आहे. मागचा व्ह्यू तुम्ही बघू शकताय. बघा, मी गावाला आले आमच्या. नाही का? दिसते का? दिसते का सर्वांना? दिसते का? मस्त आहे ना व्ह्यू? हे बघा, माझ्या मागे आहे ते महादेवाचं मंदिर आहे आणि या साईडला आहे, झाडाच्या मागे दिसना झाले नदी, कृष्णा नदी. आत्ता पाऊस जोरात झाला, त्यामुळं मी ब्लॉग बनवायला बाहेर आली नाही. तर आता बाहेर आले. आता मी एका काकींच्या घरी निघाल्या शेंगदाणे आणायला. शेंगदाणे त्यांचे रानातले 5 किलो घ्यायचं म्हटलं. आपले ते गिरायकच आहेत त्या काकी. आमचं दुकान आहे, कपड्याचं दुकान आहे आमचं, त्यामुळं आमची गिरायक आहे ते. मग रानातलं काय झालं की ताजं वगैरे काय असेल की आम्हाला सांगतात, हे झाले ते झाले, नाही पाहिजे असेल तर सांगा. मग त्यांचे शेंगदाणे खूप छान असतात. दुकानापेक्षा रानातलं छान असतं, हाताना निवडलेलं, तो फोडलेलं शेंगदाणे ते. मग आता मी त्यांच्याकडे निघाली. जाता जाता म्हणलं ब्लॉग बनव, म्हणजे व्ह्यू दाखवत दाखवत तुम्हाला सर्वांना जावावं. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आमचे घर आहे, हे आमचं घर आहे. येल्लो कलरचं दिसते ना तिथं माझ्या मागे बघा, येल्लो कलरचं आहे, ते आमचं घर आहे आणि त्याच्या समोरच नदी आहे. नदी बघा इथं, हे बघा, एवढा रस्ता आहे मध्ये मागे बघा, एवढा रस्ता पट्टा मध्ये मोकळा आहे त्या घरापासून. आणि इथं नदी आहे. ही नदी आहे कृष्णा नदी. बघा, तुम्हाला दाखवते कृष्णा नदी आहे का? दिसते का तुम्हाला सर्वांना? कसा छान व्ह्यू आहे बघा की, मस्त एकदम भारी वाटते एकदम. हो, शहरापेक्षा गावात खूप मजा येते. चिक्कल बघा माझ्यासमोर, तुम्हाला मागे बघते कसा चिक्कल झालाय बघा, गाड्या येऊन जाऊन येऊन जाऊन. आता चला दाखवते तुम्हाला. आता त्यांच्या घरी जायचा रस्ता हाच आहे. थांबा, फ्रंट कॅमेरा दाखवते आता, म्हणजे माझा फ्रंटच आहे, आता तो समोरचा दाखवते. एक मिनिट, मी आता शिकते अहो, मी शिकायला लागले, मला येत नाही ना अजून कसे कसे बनवायचे काय ते, कॅमेरा कसा पकडायचा, मोबाईल कसा धरायचा. असं धरू का? हा, असं ठीक दिसते ना. हा, हे इथं बांधकाम चाललंय, आमच्या शेजारच्या काकींचं घर आहे. हो, परवा दिवशी मी लाईव्ह तिथं बसून घेतला होता, तिथं तिथं दिसतंय ना, तिथं लाईव्ह बसून घेतला होता. आणि आता समोरचा दाखवते, ह्याच्या समोर दाखवते. हा, एकच मिनिट, जाऊ नका, सगळ्यांनी माझे छोटे मोठे ब्लॉग बघत जा हा, नक्की प्लीज प्लीज. हा, हे बघा कशी आहे नदी, त्याच्या समोर आहे, बरोबर आहे बघा ही आहे बघा ही घर मध्ये एवढा स्पेस, एवढी जागा. आणि ही कृष्णा नदी, आमची कृष्णामाई. आता परवा म्हणजे मध्यंतरी पाऊस भरपूर पडला ना, पाणी इथपर्यंत आलं होतं, इथपर्यंत बघा, इथपर्यंत इथं वर आले होतं. पण काय झाले, गाळ काढून काढून कृष्णामाईचं ते खोल झाले बघा. मासे पकडायला बसलेत काका ते. आम्ही लॉकडाऊन मध्ये ना सगळी माणसं इथं सगळी बसायची बर का, आणि पोलीस काका आले की <laughs> काय काय नदीत उड्या मारायची, काय काय माग देवळाच्या मागे जाऊन पळायची. हो, असं एकत्र येऊ द्यायची नाहीत ना.
मग गावाकडे टाइमपास वेळ चांगलाच होतो. मग मासे पकडायला जा, खेकडे पकडा. ओय, सापडला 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 मासा सापडला. ऐ गो काका, सापडला की. ओ काका, मासेवाला कोण, <laughs> मासेवाला कोण. आमच्या इथली आजी म्हणती मासेवाला कोण, त्याला सटके द्या दोन. ओ काका, कुठला मासा आहे? आ खिलाप आहे वे. वा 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 वा, मी कॅमेरा चालू करायला तुम्हाला मासा सापडायला. भारी झालं, भारी झालं, लय मोठा आहे. वा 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 वा, मस्तच. ऐ गो, केवढा मोठा सापडला. इकडे बघा, इकडे नदी, नदी चाले बदक बदक डक डक. कपल्स आहेत वाटतं ते बदक एका मागणे एक चालायला लागले. हो, काकांची आज मज्जा झाली. मासा सापडलाय चांगलाच. बघा हातात दिसतोय का, धरलाय तो. जेवढा कॅमेरा झूम करून दाखवायला तेवढा दाखवलाय. आमचा लय असा हे ब्रँडेड मोबाईल नाहीये, साधा आहे आपला. बघा ते काका दोघांची तोड झाली बाबा. तो काकानं मासे पकडताना शांत बसायला लागतं, शांत, पुरा पेन ड्रॉप सायलेन्स. मासा हो ते जाळ्यात आहे का, दिसला का, दिसला का? काश मी जरा गेली असते तिकडे. बघा ही पायऱ्या आहेत, घाट आहे. गणपती विसर्जन पूर्ण हितच होणार आहे, तेव्हा मी तुम्हाला ब्लॉग दाखवते. हा, ते काकांना सापडलाय मासा. काश मी आता तिथं गेली असती. जाऊ काय, जायची भीती वाटते. जाऊ का जरा, दाखवू का तुम्हाला मासा? एक मिनिट जरा तिथं जाते, जाऊ नका तुम्ही. एक मिनिट, मासा बघूया कसलाय, थांबा. कंटिन्यू राहा, जाऊ नका प्लीज. हा, कृष्णा नदी, ही नदी आमची, हे शंभू महादेवाचं मंदिर आहे, पावकेश्वर मंदिर आहे. सगळी इच्छा पूर्ण होती, फक्त मनापासून श्रद्धा, भाव, पूजा पाठ करायचं. हे बघा मी आता उतरते. पहिलं हे नव्हतं, घाट नव्हता, हे दगड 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 होती. मी तर लहानाची मोठी नाही झाली, हे माझं सासरवाडी आहे हो. पण मला असं नेहमी वाटायचं की माझं घर असावं आणि घराशेजारी नदी असावी. शपथ सांगते, आज गणपती बाप्पा बसलेत, मला नेहमी असं वाटायचं की माझं घर आहे असावं आणि त्याच्या शेजारी एक छोटीशी नदी असावी. पण मस्त माझ्या देवानं कशी ऐकले बघा की मला खूप. काका दाखवा की प्लीज, काका मासा दाखवा की. हा वा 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 वा, थांबा इथनं दाखवते. दगडावर नाही याची भीती वाटते. आई हा खिलाफ आहे है ना. हा छान छान. त्या काकांना सापडलं का नाही काय माहिती. मासे पकडताना बोलायचं नसतं आणि मी इथे येऊन बोलते ना, त्यामुळे ते मला जास्त रिस्पॉन्स देईना झालेत. शांत बसायला लागते आणि मी माझं ब्लॉग मुळे ती पळून जातील ना, असं आहे. मला समजते आयडिया. ओ काका, तुम्हाला सापडले का हो? नाही वे, सापडल सापडल, धरून बसा, सापडणार नक्की.
हे बघा कृष्णा नदी कशी छान बघा, गच्च भरले बाबा, गच्च भरले पाणी गच्च. बघा केवढी व्ह्यू बघा किती छान आहे, मस्त आहे ना. बघा की असं खूप असं फिरायला गेल्यावर असं लोक अशा ठिकाणी फिरायला जातात, पण आम्हाला देवाची म्हणतात ना, काय म्हणतात, ब्लेसिंग आहेत मला, काय म्हणतात, आशीर्वाद, हा आशीर्वाद आहे. त्यामुळं घराशेजारीच आम्हाला असे व्ह्यू छान निसर्गरम्य वातावरण भेटलंय. किती छान आहे बघा बरं, आहे की नाही. असं आम्ही ना कशात बघितलं माहिती, ड्रॉइंग मध्ये बघितलं होतं शाळेत असताना. ड्रॉइंग काढायची अशी मोठ्या पोस्टरमध्ये असे व्ह्यूज बघितले होते की नदीच्या कडेला नारळाची झाडं, असे चित्र वगैरे, निसर्गरम्य चित्र काढा म्हणायचे ना, तेव्हा असे मी चित्रात बघितले होते. आम्ही असं काढायचो, येत नव्हतं पण आता रिअलमध्ये ते हे करतोय आम्ही, म्हणजे काय ते म्हणायचं, आस्वाद घेतोय, आस्वाद. <laughs> मराठी बोलायला, मराठी भाषा खूप छान आहे, एकदा शिकली ना एकदम मस्त, एकदम छान आहे. हे बघा, हे वडाचं झाड, इथं साप भरपूर आहे बरं का, इथं साप भरपूर आहे, तिथं साप भरपूर आहे. केवढा मोठा मला परवा दिवशी दिसला होता, नाग होता, नाग या झुडपात गेला. आता कसं सापडणार सांगा बघू. थांबा, आज कसं छान दिसते बघा. हे बघा, हे आहे शाबाश घाटावर हे आपल्या पावकेश्वर मंदिर शंभू महादेवाचं, खूप प्राचीन आहे, खूप म्हणजे खूप. पोपट बघा कसे पोपटांचा चालाय कालवा, नाही का, किती पोपट आहेत. एकतर वरती पाक झेंड्यावर बसले तिथं वरती, आहे का. वाव मस्त आहे. बघा हे त्याच्या बाजूला नदी कडेला. चला मित्रांनो, मी आता निघाले शेंगदाणे आणायला. कामं आवरली म्हणली शेंगदाणे आणायला आणि आली इकडं का मासेवाल्या काकांकडं. मासे पकडले ना त्यांनी लगेच बघायला. काय खिलाफ खिलाफ मासा सापडला आज त्यांना मोठा. जसा मी कॅमेरा चालू केला तसाच त्यांना मासा सापडला. आणि वा वा, माझ्या छान मोबाईल मध्ये कॅप्चर झालं, एकदम बढिया, एकदम बढिया. चला मी दाखवते हा. अशी मी छान छान ब्लॉग बनवत होते. आता मी पायरीवरच चालत आहे. ढंडडन टटडन ढंडडन टटन, आला रे राजा लग रे लग, राजा के संग संग झुंबलो झुंबलो, शेंगदाणे आणलाय चलो चलो, शेंगदाणे आणले चलो चलो. 5 किलो आणायचे. पप्पा म्हटले गाडीवरनं जा. अप्पा आमचे अप्पा.
आप्पा म्हणले शेंगदाणे आणायला गाडीवर न जा. नाही म्हणलं, आज मी चालत जाणार आहे. गाडी चालवायला मोबाईल कोण धरायचं ना, असं आहे ना. मोबाईल धरायला कोण, आपल्याकडं काय कॅमेरामॅन आहेत वे? आपलं आपली तोड करायला लागते, बरोबर का नाही? चला जाऊ का? मी काकींच्या घरी निघाले, जाता जाता तुम्हाला सांगते. हा, आता मला त्या काकींचं घर माहित नाहीये आणि विचारत विचारत जायचंय. चला बघूया सापडतात का. शेंगदाणे पण घेऊया आणि काकींना पण शोधूया. हा, शेंगदाणे आणा निघाल्या. पडशील खिडकीत ना. हार्दिक आहे, हार्दिक वरती गेलाय. जर लावून घे, खिडकी लावून घे, पाऊस येतोय. बाय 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 करतोय मला खिडकीतनं. त्याला म्हटली चल काकींच्या घरी जाऊया, तर नको म्हटला. त्याचं काहीतरी खोलाखोलीचं चाललंय ते, जुना काहीतरी काय बरं असतं. चल मी काकींचं जुनाचा टीव्ही आहे, तो टीव्ही त्याला खोलायला हवा. त्याला मशिनरी वगैरे त्याला काढायला खूप आवडते, बॅटरी वायरा असले. हे बघा रस्ता चिखल झालाय मित्रांनो. जायचं काय नाही, छान वाटतं, छान वाटतं. हे बघा, हे काय माहिती का, दिसते तुम्हाला? हे पर्णकुटी आणि ही नदी दाखले ना, नदीच्या कडेला आहे पर्णकुटी. इथं साधू साधू लोक येऊन राहतात शिवरात्रीला वगैरे. कोणता पण कार्यक्रम असं देवाचं असलं की नाही, शिवरात्री असते किंवा आपलं स्वामी महाराजांचं असते, तेव्हा इथं हे बघा आश्रम आहे. ही लोक त्यांना इथं राहण्याची व्यवस्था केली इथं गावाने. हे बघा, ते आता नाही ते गेले तिकडं त्यांच्या इकडं. आले की मुक्काम इथं असतो त्यांना. पर्णकुटी आहे, साधूंची पर्णकुटी. हे बघा दिसते का, किती छान कोंबड्या आहेत. बघा इथे कोंबड्या आहे का? काय रे कोंबड्या, आता गौरी गणपती चालू आहे, चल तुला सुट्टी आहे आता. हा बघा, हे तर चाललंय आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं इथं मंदिर असं बनणार आहे छान इथं. काकी आहे का? मी शोधलं का नाही तुम्हाला? बघा याच काकी आहेत, शेंगदाणे घ्यायला आलो मी. चला चला चला, गणपती बाप्पा मोरया. वा वा वा, छान छान मस्त. गणपती बाप्पा मोरया. छान केलं डेकोरेशन. वा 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 वा, होय ना, एक नंबर. कुणी केले डेकोरेशन? दादानी तुमच्या? हा, भारी केलं, किती छान. हो, मस्त मस्त. तर मित्रांनो मी पोचली बघा या काकींच्या घरी शेंगदाणे आणायला. या, छान आहे शेंगदाणे. कुठले आहे शेंगदाणे तुमचे? नाव काय आहे शेंगदाणे? <laughs> महालक्ष्मी असते की
नाही ना, ती मोठी असते हा, काय म्हणते त्याला?
ही वेगळी आहेत का? कुठले? काय?
जल 24 तास का?
जल जल 24, जल 24 म्हणतात बहुतेकाला. बघा बघा तुम्ही आणि सांगा मला कमेंट मध्ये कुठले शेंगदाणे, शेंगदाण्याचं नाव काय. बघा असं <laughs> तर मित्रांनो, शेंगदाणे भेटले बघा 5 किलो. आणि आप्पांचा फोन आला, इतिहास का नाही, किती वेळ झाला इत्या. आता मला घरी गेल्यावर काव बसणार आहे बहुतेक आप्पांचा. हो, 5 मिनिटाच्या कामाला 15-20 मिनिटं झाली. <laughs> आता मला काव बसणार आहे घरी ब्लॉगच्या नादात. चला बघूया आता काव बसतात का काय करते. हा, घरी गेला तुम्हाला सांगते. चला बघूया तुमच्या मंदाला आता मार बसतोय का काव बसतोय. छे छे, कायच नाही, कायच नाही, हम किसी से डरते नहीं. चलो चलो चलो. आये बाबा नो, 5 किलो, 5 किलो शेंगदाणे विकू का इथंच आता? शेंगदाणे घ्या, शेंगदाणे, शेंगदाणे घ्या, शेंगदाणे. मी घरी आली, काव बिव काय बसला नाही. जेवायला बोलवत होते म्हणून फोन केला होता. मला वाटलं आता काव बसतंय काय. पाऊस आला ना मध्ये, पाऊस थांबला म्हणून आला म्हणून थांबली, त्यामुळे वेळ झाला. मग थांबत थांबत गेली, थोडं थोडं ब्लॉग बनवले. चला मग ठेवते मी आता. जेवली गच्च. आल्याला मोबाईल माझा जरा हँग होत होता म्हणून मोबाईल फोटो काढला नाही, व्हिडिओ बनवला नाही. चला तर मित्रांनो, मी हा ब्लॉग इथं संपवते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.